नमस्कार मंडळी, आज ना आपण आळेफाट्याला आलो होतो बरं का. आणि आळेफाटा म्हणलं तर मेन मधला स्टॉप जरी म्हणलं तरी चालेल. एकीकडं पुणे, एकीकडं मुंबई, एकीकडं अहिल्यानगर आणि एकीकडं नाशिक, असा हा मधला स्टॉप आहे. परंतु तुम्ही कोणी जर गेलेले असाल तर नक्कीच तुम्ही आळेफाटा स्टँडवर, बस स्टॉपवर थांबले असाल नाही का. तर तुम्हाला एक सांगतो, जेव्हा मी लहान होतो ना त्यावेळेला तुम्हाला सांगतो, आळेफाट्याहून मुंबईला जायचं बहीण होती, तर तिकडं जायचं म्हणलं ना तर खूप असं नाही का वेगळं काहीतरी वाटायचं, विशेष काहीतरी वाटायचं. आणि हे स्टँड वगैरे एवढं बसेस आता जवळपास त्याला भरपूर काळ गेलेला आहे बरं का. परंतु हे जे आता आहे तर ह्या बसनेच येणं जाणं होतं त्यावेळेला नाही का. आणि आता आम्ही जे आलो आहे तर बाईकवर आलो नाही का, टू व्हीलरवर. मग आज असं ह्या विषयावर असं वाटतं की काहीच नाही यार, आता म्हणजे किती चेंजेस झालेले आहे. आणि ती जी एक ओढ होती त्यावेळची, म्हणजे नाही का बसने जायचं आणि मुंबईला जायचं आहे, ह्या काहीतरी गोष्टींना एक विशेष महत्त्व होतं बरं का. आणि आज बघितलं ना तर आज असं वाटतंय की आपण ह्या जगामध्ये कुठल्याही कोपऱ्यात जायचं जरी म्हणलं तर काही विशेष अवघड नाही आहे नाही का. आणि दुसरी गोष्ट अशी की खूप अशा काही आठवणी आहेत बरं का जुन्या ह्या बस स्टॉपच्या, की लहान होतो म्हणजे एकदम नाही का असा एक 7-8 वर्षाचा असेल आणि नंतर ती आपली बॅग वगैरे घेऊन ह्या बस स्टॉपवर कितीतरी वेळा आम्ही थांबलेलो आहे. मग नंतर ह्या अशा बसेस बघायच्या, कल्याणनगर किंवा मग कल्याण डोंबिवली किंवा काय असेल ते आणखी नाही का ठाणे वगैरे, मुंबई वगैरे, हे असं बघायचं. खूप मजा वाटायची मग. आणि मुंबईला जायचं म्हणल्यावर खूप आनंद व्हायचा. एक छोटीशी एक आठवण आली म्हणून मी मग इथं व्हिडिओ काढला आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही जर आळेफाट्याच्या बाजूचे कुठले असाल तर नक्कीच टॅग करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ आणि ह्या स्टॉपवरती आळेफाटा बस स्थानकावरती तुम्ही आले आहात का, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खूप अशी ओढ होती, आम्ही मुद्दामून थांबून इथं व्हिडिओ घेतला आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या. खरंच मित्रांनो, काहीतरी एक लहानपणच्या ज्या आठवणी आहेत आणि त्याच्यामध्ये खूप असा बदल झालेला आहे. पहिलं स्टँड जरा म्हणजे गर्दी वगैरे, आत्ताची गर्दी, पहिली गर्दी, पहिली खूप गर्दी राहायची बरं का इथं, खूप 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 भरपूर प्रमाणात गर्दी राहायची. आणि जेवढे हॉटेल वगैरे आहेत आणि हे रस्ते वगैरे आता खूप मोठं ग्राउंड झालं आहे तिथं. आणि एवढं काही नव्हतं पहिलं, सगळं चिखला पाण्याचंच होतं नाही का, म्हणजे एवढं काही खास नव्हतं पण भारी होतं. पण एक जुन्या आठवणी ताज्या झाल्या मित्रांनो, म्हणून आज video काढला. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या बसेसला पाहून आपल्या MSRTC ह्या ज्या बस आहेत महामंडळाच्या, तर यांना बघून एक विशेष एक आनंदच होतो बरं का. आणि एक ते एक आठवणी पण, आणि बस म्हटलं तर कुठंतरी आपल्या पहिल्यापासूनच ह्या बसने खूप असे खेड्यापाड्यातून फिरलेली ही जी लालपरी आहे, तर हिचं खूप एक महत्त्व आहे, विशेष महत्त्व आहे नाही का. अशा बहुतेक गाड्या आलेल्या आहेत, परंतु ह्या गाडीचं एक विशेष एक वेगळं स्थान आहे, कोणी घेऊ शकणार नाही असं तर नक्कीच म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि तसंच एवढी गर्दी आणि एवढे प्रवासी आत्ताच्या काळामध्ये बघतोय आपण, तर खूप छान वाटलं आणि खूप मजा आली. आणि नक्कीच तुमच्याही काही अशा आठवणी असतीलच, ज्या माझी जी आठवण होती ती मी तर तुम्हाला आता शेअर केली आणि तुमच्याही काही आठवणी असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही या आळेफाटा स्टॉपवरती कधी थांबले असाल किंवा तुम्ही बघितलं असाल तर तेही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट की आता त्या कोपऱ्यामध्ये बघा, समोरच कोपऱ्यामध्ये माझा एक मित्र आहे विजू भाऊ, तिथून आम्हाला बघतोय. आता तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, पण खरंच एक मजा आली. शक्यतो आम्ही ना अहिल्यानगरवरून बस स्टॉपवरून तारकपूरवरून बस लागायची, तर तिथून बसायचं बरं का. आणि नाहीतर इकडं जर संगमनेर भाग जर म्हटलं तर संगमनेरकडून जर मुंबईला जायचं असेल कल्याणला वगैरे तर नक्कीच संगमनेर स्टँडवरती जाऊन संगमनेरपासून मग कुठंतरी एक टायमिंगच्या बस असायच्या त्या, आणि मग त्या बसने आम्ही एक जायचो. आणि एक जुनी आठवण आज शेअर केली, खूप छान वाटलं. आणि आळेफाट्याचं कोणी असेल तर नक्कीच टॅग करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच. नमस्कार.